तलावात जनावरे धुण्यासाठी गेलेल्या दोन चुलत भावांचा पाण्यात बुडून मृत्यू. गोंदियाच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील घटना. मनमाडमध्ये राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचा थरार रंगणार. एकवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान राज्य किशोर चाचणी स्पर्धेचं आयोजन. धाराशिवच्या पळसदमध्ये दहावं मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलन सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते उद्घाटन, तर ज्येष्ठ साहित्यिक आसाराम लोमटे संमेलनाचे अध्यक्ष. प्रयागराजमध्ये स्वामी शांतिगिरी महाराजांना सद्गुरू पदवी प्रदान. अभिषेक सद्गुरू पदवी प्रदान. नाशिक लोकसभा मतदारसंघातून स्वामी शांतिगिरी महाराजांनी निवडणूक लढवली होती. सोने चांदीचे भाव वधारले. सोने दोन हजार शंभर रुपयांनी महागले, तर चांदीच्या किमतीमध्ये दोन हजार सहाशे रुपयांची वाढ. महाकुंभमध्ये जमलेल्या भाविकांच्या सुरक्षेसंबंधी याचिकावर आज सुनावणी होणार. भाविकांच्या सुरक्षिततेची खबरदारी घेण्यासाठी निश्चित मार्गदर्शक सूचना आणि नियमांचे पालन करण्याची याचिकामध्ये मागणी. प्रयागराज महाकुंभ मेळाव्यामध्ये आज अमृत स्नान, पाच कोटींपेक्षा जास्त भाविक स्नान करणार असल्याची शक्यता. प्रयागराजमधील महाकुंभ मेळाव्यावर हेलिकॉप्टरद्वारे लक्ष. चेंगराचेंगरी पार्श्वभूमीवर अमृत स्नानावर विशेष लक्ष. मौनी अमावस्याला झालेल्या अपघातानंतर अमृत स्नानबाबत प्रशासन सतर्क. ठिकठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात. बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे बावीस एप्रिलला उघडणार. चारधाम यात्रेलाही सुरुवात होणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.